नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश रद्द करा, वंचित बहुजन आघाडीची मोठी मागणी. सदर वटहुकुमाद्वारे कायद्यात हस्तक्षेप होत असल्याचा आरोप. लातूरनंतर आता नीट पेपर फुटीचं धाराशिव कनेक्शन, घराला कुलूप लावून आरोपी मुलाबाळांसह फरार, पोलिसांचे एक पथक उत्तराखंडला रवाना. विरोधकांचा सरकारच्या चहापानावर बहिष्कार, देश दडपशाहीने चालवता येत नाही, मतदारांनी सरकारच्या छातीतील हवा काढली. काँग्रेस. शिंदेंनी गद्दारीचा शिक्का पुसण्यासाठी जरांगेंना उभे केले, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंच्या सहकार्याचा मुख्यमंत्र्यांवर खळबळजनक आरोप. महायुतीत दादा गटाला वीस बावीस जागा मिळतील, रोहित पवार यांचा दावा. भाजप दोनशे जागा लढवणार तर शिंदे पवारांना अठ्ठ्याऐंशी मधून वाटा. अंबादास दानवे यांनी विरोधी पक्षनेतेपदाचा राजीनामा द्यावा, शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारेंची मागणी. जायकवाडी धरणावर पाच ते सहा ड्रोनने टेहळणी, धरणाच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह. मंगळवारी रात्री घडला प्रकार, तपास सुरू. विधानसभा निवडणुकीवर दिल्लीत काथ्याकूट, समन्वय समिती स्थापन करून संयुक्त रणनीतीवर काम करा, काँग्रेसच्या नेत्यांना सूचना. आणि वीस ऑक्टोबरला विधानसभेच्या निवडणुका होणार, जयंत पाटील यांचे भाकीत, म्हणाले कार्यकर्ते, आमदार, मुख्यमंत्री कोण ते ठरवतील. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. लोकसभा निवडणुका संपल्यानंतर आता अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे वारे वाहू लागले आहेत. बीडच्या जिल्हाधिकारी म्हणून वर्षभरापूर्वी आलेल्या श्रीमती दीपा मुधोळ मुंडे यांची आता बदली झाली असून त्यांच्या जागी बीड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलेले अविनाश पाठक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. गेवराई तालुक्यात गंगावाडी, राजापूर, काठोडा, बोरगाव थडी, राक्षस भुवन आदी ठिकाणी गेल्या तीन ते चार महिन्यांपासून तहसीलदार खोमने, उपविभागीय अधिकारी राजगुरू, तलवाडा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री नरके, मंडळ अधिकारी बाबा बडे यांच्या सहकार्याने अवैध वाळू उपसा सुरू आहे. तर दिनांक सव्वीस जून रोजी नेमलेले पथक कारवाईसाठी रात्री उशिरा फिरत असताना गेवराई शहरालगत असणाऱ्या बायपासवर पांढरवाडी शिवारात अवैध वाळू घेऊन जाणारा हायवे अडवण्याचा प्रयत्न केला असता वाळू माफियांनी गेवराईच्या महसूल पथकावर हल्ला चढविला. तसेच शासकीय वाहनावर देखील दगडफेक करण्यात आली. ही घटना रात्री दोन ते अडीच वाजण्याच्या सुमारास घडली.
हल्लेखोर हे काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओ गाडीत आले होते. सदरील हायवा हा बीडच्या एका बड्या नेत्याचा होता अशी माहिती आहे. तलवाडा व परिसरातील पांदन रस्ते वाळू माफियांनी खराब केले असून पांदन रस्त्यावर कमरे एवढाले खड्डे पडले आहेत. हे सर्व होत असताना त्याला महसूल विभाग तसेच पोलीस विभागाचे अधिकारी, मंडळ अधिकारी याकडे दुर्लक्ष करत आहेत आणि या दुर्लक्षामुळे त्यांना महिन्याकाठी लाखो रुपयाचा आर्थिक लाभ होत असल्याचे जनतेत बोलले जात आहे. तर महसूल प्रशासनाच्या गाडीवर झालेली दगडफेक प्रकरणी संदीप केशवराव खोमने तहसीलदार गेवराई यांच्या फिर्यादीवरून आरोपी जावेद पठाण, पूर्ण नाव माहीत नाही, दुसरा आरोपी व इतर अनोळखी अशा सात ते आठ वाळू माफियांच्या विरोधात गेवराई पोलिसात दिनांक सव्वीस जून रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला असून या प्रकरणी पी आय प्रवीण बांगर हे पुढील तपास करत आहेत. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. बीड जिल्ह्यातील मसाजोग ते केज दरम्यान कोरेगाव फाट्याजवळ पहाटे साडेचार वाजण्याच्या दरम्यान एक भरधाव कार पाठीमागून ट्रकवर आदळल्याने कारमधील दोघा जणांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली. आज बुधवार दिनांक सव्वीस जून रोजी पहाटे बीडकडून अंबाजोगाईकडे येणारा एक ट्रक क्रमांक एम एच चौवेचाळीस ए बी सत्याऐंशी शहाऐंशी हा कोरेगावच्या वळणावर थांबलेला होता. त्यावेळी पाठीमागून येणाऱ्या भरधाव कार क्रमांक ए पी एकोणचाळीस एस एस छप्पन सत्तावन्नने उभ्या असलेल्या ट्रकला जोराची धडक दिली. यात कारमध्ये बसलेले आंध्र प्रदेशातील अनोळखी एक स्त्री व एक पुरुष यांचा जागीच मृत्यू झाला. तर कारच्या पाठीमागे बसलेले श्रुती संकुता राहणार गुडीवाडा आंध्र प्रदेश आणि एक अनोळखी पुरुष हे दोघेजण जखमी झाले आहेत आणि ड्रायव्हर रियाज तुरा पठाण राहणार पाटोदा जिल्हा बीड हे देखील जखमी झाले आहेत. कार आणि ट्रकचा अपघात एवढा भीषण होता की कार अक्षरशः चक्काचूर झाली आहे. तर दोन मयत व एक जखमी यांची ओळख पटलेली नाही. ते परराज्यातील असल्याने त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी भाषेची अडचण येत आहे. त्यांना तेलुगू भाषेव्यतिरिक्त इतर भाषा समजत नाहीत. अपघाताची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Anand Shinde, police head constable Trimbak Sopne, police Naik Raju Gunjal, Shaikh Rashid हे घटनास्थळी रवाना झाले आणि जखमींना जवळच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. पुणे येथून भाजीपाला भरून एक पिकअप अहमदनगर विशाखापट्टणम महामार्गाने बीडकडे येत असताना मादळमोही जवळील कोळगाव जवळ आला असता चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा पिकअप पुलावरून जवळपास वीस ते पंचवीस फूट खोल खाली कोसळल्याची घटना मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी मध्यरात्री एक ते दोन वाजण्याच्या दरम्यान घडून यामध्ये दोघेजण जागीच ठार झाले. अपघात घडताच मोठा आवाज झाल्याने आजूबाजूला असलेल्या ग्रामस्थांनी घटनास्थळी मदतीसाठी धाव घेतली, परंतु मोठ्या प्रमाणात मार लागल्याने रक्तस्राव होऊन पिकअप चालक नागाजी संभाजी इंगोले राहणार इनापूर तालुका पुसद जिल्हा यवतमाळ आणि राजेश दगडू बांगर राहणार निमगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे हे दोघेजण जागीच ठार झाले.
घटनेची भीषणता पाहता उपस्थितांनी चकलांबा पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच चकलांबा पोलीस राम बारगजे यांनी घटनास्थळी धाव घेतली. गेवराई तालुक्यातील चकलांबा येथे आज दिनांक सव्वीस जून रोजी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास शेतात काम करत असताना वीज अंगावर पडून तीन महिलांचा जागीच मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. शालनबाई शेषराव नजन वय पासष्ट वर्षे, लंकाबाई हरिभाऊ नजन वय चाळीस वर्षे आणि विजूबाई बाळासाहेब खेडकर वय एक्केचाळीस वर्षे अशी मयत झालेल्या महिलांची नावे आहेत. तिन्ही महिला चकलंबा येथील रहिवासी.